तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा बरोबर आहे. मेरी जरा याददाश्त कमजोर हो गई मित्रांनो. अतिशय सुंदर असं पेंटिंग बघा. पुरणपोळीच नाहीये तव्यावर बघा, म्हणजे का हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. स्पेशली बायकोला तर घरी गोडगोडच बोला.
नमस्कार, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. च चला तर मग माझा चालू आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. पोळ्या वगैरे राहिलेल्या आहेत माझ्या, काही स्वयंपाक झालेला आहे. आणि आज सर गेलेले आहेत ऑफिसला, श्रावू आहे घरी, तिला स्कूलला सुट्टी आहे, तर त्यामुळं चला तर मग मी इथं पाहू शकता मस्त असे भजे, पालक भजे चालू आहेत, हे इथं झालेले आहेत. आणि ही आहे आमटी तयार झालेली. आणि आता पोळ्या करून घेते मी लवकर. चला तर मग भेटू. तर मी आत्ताच सुगड्यांची पूजा केलेली आहे आणि गावाकडं पण ही अशीच पूजा करतात. आणि गावाकडे कसं मंदिरात वगैरे जातात, तर इथं तसं काही नाही, त्यामुळं मग मी अशी अगदी साधी सिंपल अशी पूजा केलेली आहे. तर मग आता अशीच माझी ही पूजा वगैरे आटोपलेली आहे. आणि लहानपणीच्या पण खूप आठवणी, म्हणजे ज्यावेळेला आम्ही पाचवी सहावीला होतो ना, त्यावेळेला आम्ही पूर्ण गावामध्ये तिळगुळ खात फिरायचो. आणि नंतर मग जसं मोठे झालो त्या त्यावेळेला तर मग आम्ही साड्या वगैरे नेसून, सर्व मैत्रिणी आम्ही साड्या वगैरे नेसून पूर्ण गावभर तिळगुळ खात फिरत होतो लहान असताना. आणि म्हणजे वाणाचं पण घ्यायचं आम्ही आणि तिळगुळ पण खायचा. अशा लहानपणीच्या खूप आठवणी आता म्हणजे आठवते पूर्ण.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हो का? जास्त गोड झाल्या खाल्ल्यावर डायबिटीस होत असते, त्यामुळे सारखं आता त्याच्यामध्ये तीळ पण थोडीशी जास्त जर भाजले गेले तर ते पण कडू लागते.
हो हो का?
त्यामुळं जास्त तिळगुळ घेऊन जास्त गोड गोड बोलणं सुद्धा हानिकारक आहे मित्रांनो तब्येतीला. त्यामुळं अधूनमधून आपल्याला थोडं कडू बोलावंच लागते, तरच त्या गोडाचं महत्व असते. कडू बोलल्यानंतर मग गोड खायला इच्छा होते माणसाची, असं आहे. म्हणून आता खाऊन पाहतो कडू आहे का गोड आहे.
खा खा.
आहे गोड
कसं
आहे आहे,
कसे झालेत लाडू?
छान छान. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी आज बायकोनी अशी मस्त अशी रांगोळी काढली या ठिकाणी. खूप सारे लाडू पण दिसते या ठिकाणी, मस्तपैकी पतंग काढलाय, खूप मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. आणि हे बघा, हे कार्टून खूप नाचत आहे, खूप दंगा मस्ती चालू आहे.
ना नाचत नाही आहे ते, बटरफ्लाय दिसलाय.
आणि हिने पण माहिती आहे का, श्रावण पण त्याच्यामध्ये खूप सारं इनपुट्स दिलेले आहे.
ब्लॅक कलर मीच दिलाय, ती वाली पतंग पण मीच काढली.
हम्म हा, पतंग पण तिनेच काढलेली आहे बघा. आणि हे बघा,
पप्पा, हे रिअल बटरफ्लाय आहे.
आणि हे बघा, हे बटरफ्लाय घरामध्ये आलाय.
हे बघा, हे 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 मला हिला जाऊच द्यायचं नाही.
हे बघा दिसतोय मागे. हा, हे हे बटरफ्लाय बघा खेळत आहे त्यासोबत. हे आमचा बटरफ्लाय
पप्पा, हे बघा, हे बघा, हे बघा, किती क्यूट आहे.
हे इथे खाली बघा, खाली दिसतोय तो बटरफ्लाय.
मम्मा, किती क्यूट बटरफ्लाय आला.
या बटरफ्लाय सोबत हे बटरफ्लाय खेळत आहे. आणि किचन मध्ये काय चालू आहे?
नो
किचन मध्ये चालू आहे मित्रांनो, आज पुरणाची पोळी तशी सकाळपासून तयार केली चालू होती.
नो,
आणि पुरणाची पोळीचं काय झालं की ऐन पुरणपोळी आता असं आता करायची ह्या वेळेलाच कुकरनं साथ आणि दगा दिला बायकोला किचनमध्ये. कुकरनं असा दगा दिला का मग त्याच्या त्याच्यामुळं खूप असं मेहनत घ्यावं लागली आजच्या पुरणपोळीसाठी. आणि पुरणपोळी तसं आज दुपारी लंचमध्येच केली होती, पण काय झालं की ऑफिसमध्ये खूप सारा तिळगुळ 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 खाऊन खाऊन असा खूप असं एकदम तोंड गोड झालं होतं. त्यामुळे काय झालं, पुरणपोळी खूप मेहनतीनं पुरणपोळी केली तिनं माझ्यासाठी. पण काय झालं, एवढं गोड खाल्ल्यामुळं मग मी घरी आलो, मी काय म्हणलं, मी पुरणपोळी काही खात नाही. आणि मग मी आमटी भात मस्तपैकी खाल्ला मी मित्रांनो. आता ही मस्त गरम गरम पुरणपोळी करत आहे हिच्यासाठी, नाही का. आता ते दुपारच्या जे थंड होत्या त्याच मला खावा लागणार आहेत, कारण आज आपण खूप मोठा असा गुन्हा केलेला आहे मित्रांनो.
काय बोलते,
काय बोलतात म्हणजे सत्यवचन,
किती
कसला किती क्यूट बटरफ्लाय.
सत्यवचन.
बदाम खाण्याची गरज आहे.
हा बरोबर आहे. मेरी जरा याददाश्त कमजोर हो गई मित्रांनो, मी विसरलोय काय बोलायचं ते.
बदाम बदाम खाण्याची जो गरज आहे.
तर मग काय झालं, आता बदाम पण आपल्याला खा दिले जात नाहीत सध्या. जनता जवाब माग रही.
मी विसरलोच हो, बोलता बोलता विसरलो मी, आता काही मला आठवत नाही काय बोलणार होतो मी ते. तर एकंदरीत असा आजचा दिवस गेलेला आहे मित्रांनो. आणि आता मी तुम्हाला काय दाखवणार आहे, आमची जी बटरफ्लाय आहे कुठे गेली, हां, या बटरफ्लायनं खूप असे सुंदर असे चित्र काढले आहेत मित्रांनो. तर ते चित्र आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग आपण जाऊया हॉलमध्ये आणि ते आपण बघूया. तर हे बघा आमचा बटरफ्लाय श्रावणी, हां, the creator. आणि ते बघा तिने काय काय क्रिएट केले. तिला मी ते ट्यूब्स कलर्स आणून दिले होते तिच्या बर्थडेला. तर हे बघा अतिशय सुंदर असं पेंटिंग बघा तुम्ही किती सुंदर पेंटिंग काढली तिने. हा नेक्स्ट वाला दाखव चला आता. हे बघा अतिशय सुंदर. तुम्हा सर्वांना जर ला खूप आवडलं ना मित्रांनो तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, नाही का.
आणि हे वाला
खूप असं खूप मेहनत करते श्रावू. आणि हे साधारण तुम्हाला वाटत असेल खूप कॉम्प्लिकेटेड आहे, हिच्यासाठी खूप असं कॉम्प्लिकेटेड टास्क असेल जर तुम्हाला वाटत असेल तर तसं नाही आहे मित्रांनो. ती हार्डली पंधरा ते वीस मिनिटामध्ये असं चित्र काढून मोकळं होऊन जाते, नाही का. तर अशी आमची श्रावू आहे, मस्त मस्त चित्र काढते ती.
पप्पा त्या बघा ना दुपट्टा.
आणि तो बटरफ्लाय घरामध्ये इकडे तिकडे वावरत आहे, फिरत आहे, असा धिंगा मस्ती करतोय. आणि तुम्हाला दाखवतो अजून कोण धिंगा मस्ती करतोय.
इथे मम्मी मस्ती करते,
हे बघा इथं बी मरणाची धिंगा मस्ती चालू आहे, नाही का.
इथे मम्मी मस्ती करते.
आता हे सगळं आज म्हणजे राडा चालू आहे मित्रांनो, आता काही सांगू नाही शकत मी. म्हणजे खूप आता बघा हसू एवढे येतंय की कंट्रोल नाही होत आहे. आणि पुरणपोळी तिकडं पुरणपोळीच नाहीये तव्यावर बघा, म्हणजे काय सांगावं तुम्हाला आता मी.
अरे तुम्ही आता एवढं हसायला लागले की ते लाटूच देत नाही मला.
अरे दूध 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 चाललंय, दूध दूध लक्ष दे त्याच्यावरती.
केलं बंद गॅस.
हा बंद केला नाही तर दूध सुद्धा उतू गेला असते मित्रांनो.
हो हो
पुरणपोळ्या तर फुगून म्हणजे तव्यावरच्या पोळ्या तर फुगताय, भाकरी फुगताय, हिला बघून आता दूध सुद्धा उतू चाललंय, ते पण फुगून यायले बाहेर.
हा, हो का?
तर असा आमचं एकंदरीतचा आजची जरा मौज मजा आहे. आणि आजचा दिवस आता संपत आहे मित्रांनो. आता थोड्याच वेळात मस्तपैकी पुरणपोळी, पालकचे भजे, पापुडी, आमटी, भात ह्या सगळ्या गोष्टीचा आस्वाद घेणार आहे मित्रांनो आम्ही.
भात आमटी.
आणि आज परत एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, स्पेशली बायकोला तर घरी गोडगोडच बोला.
जेवायला चांगलं भेटेल बरं का.
हा जेवायला चांगलं भेटेल, आपली तब्येत चांगली राहील मित्रांनो.
हा,
नाही तर कसं आहे, बायकोसोबत भांडायला चांगलं नाही बोलणार तर तुमचं मानसिक स्वास्थ्य जे आहे ते खराब होण्याची खूप दाट शक्यता असते मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर आनंदीमय जीवन जगायचं असेल,
टिप्स द्यायला का काही तुम्ही आता?
बी पी शुगर ह्या गोष्टीपासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर आपल्या बायकोला चांगलं बोला मित्रांनो.
त्यामुळे त्या गोष्टी लांब लांब पळून जातील तुमच्या, ठीक आहे. तर चला सगळ्यांना परत एकदा हॅपी मकर संक्रांत. आणि आता आम्ही तुमची सर्वांची रजा घेतो मित्रांनो. आजच्या या ब्लॉगमध्ये खूप जास्त असं काही साजरा केलेलं नाही आहे मकर संक्रांत, कारण इथं आजूबाजूला कोणी नाहीच आहे.
हा. हम्म.
तर असं एकंदरीत आजचा दिवस गेलेला आहे मित्रांनो. तर चला भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.